हां, असं झालं मग आई ते. हो हां, पण तुला माहीत कसं काय पडलं आई? कसं काय माहीत पडलं तुला? कसं काय माहीत पडलं म्हणजे? हां, कसं काय माहीत पडलं म्हणतं? थोडी शरम वाटायला पाहिजे तुले. हे अशी कामं करतं का तू सासरी? अशी कामं करतं काय? हं? नाक कापतं का आमचं? आमच्या घराचं नाक कापतं का तिथं? मी काय नाक कापू आई? मी काय नाक कापू? काही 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 बोलतं काय? हां, काही बोलतं काय? असं असं काही कोणाला उत्तर दिलं का नाक कापलं जात असते काय? हां, तर पहिले पहिले रेखा काकूच माया वाटी गेली, खोड्या केल्या तिनं माया, विनाकारण माया आरोप केले आणि एवढ्याची गोष्ट एवढी मोठी करून टाकली. म्हणून मी तिच्या अंगणात गमत गमत लिंब टाकले टाकले तर मला तसं दुसरं काही नव्हतं. मी एवढं मोठं करायचं काय काम आहे तिने? मी काय केलं असं? काय केलं आईने? माझ्यासोबत तुला पहिल्यापासून माहिती आहे की मी कधी कोणाची वाकडं करत नाही. माझ्यासोबत कोण वाकडं केलं तर मग त्याला पूर्ण वाकडून पकडून मोडून टाकत असतो, समजलं ना? चालली मोठी इतराला मना करू नको जास्तीचा, समजलं ना प्रियंका? सासूबाई सगळं सांगितलं म्हटलं मला काय काय कारनामे येतो इथं. आणि सरळ राय सारखे राय म्हटलं. लय चांगलं घर भेटलं म्हटलं तुले, लय चांगले लोक आहेत, त्याचा फायदा नको घेऊ तू. हां, चांगल्या लोकांचा फायदा नको घेऊ. असं तुला माझ्या सासूबाईनं सांगितलं आहे ना? तेच तर म्हटलं तुला माहीत कसं काय झालं? बाप रे बाप, आईला शोभलं नाही पण चांगलं तुला एवढी गोष्ट आईला शोभलं तुला फोन करून सांगणं. असं चालतच राहणार आहे आई. मग काय तुलाच फोन करणार आहेत काय? ओ my, आता काय म्हणू नको सासूला ती आहे. हं? आता म्हणशील नाही सासूला काही ती आहे, आई तुम्ही फोन केला काय, असं केलं काय, तसं केलं काय, काय वाटेन त्या बाईले? हं? आता चुपचाप आहे आता. काय काय वाटेन म्हणजे? काय वाटेन म्हणजे? म्हणजे खरा खोटं करावंच लागेल ना. काय करतो ती आई तुला फोन करून सांगायची? ओ my माय, ते पाय धरू का मी आता इथे येऊन? ते पाय धरू का मी? चालली मोठी सैगी करायला, खरं खोटं करायला. हा, बस झालं ना आता, बस झालं. नखरे तू आता हे करणं. काय नखरे केली मी? काय नखरे केली? काही नको बोलतो. मग आता आईला विचारणार नाही मी, उत्तर विचारणार ना. तुम्ही माझ्या मम्मीला फोन कोण केला? केला तर केला, लोकांना केला का त्यांना? त्या मम्मीलाच केला ना. मग एवढं कशाला मोठं करून राहिली? माय म्हणे काय गरज आहे? मला थोडं सांगत होत्या त्या, मला सांगू नको, असं नको, तसं नको. स्वतःच फोन करून सांगू राहिले लोकांना. प्रियंका, जे झालं ते झालं, समजलं ना? आता एकदम शांत बसायचं, कोणाशी जास्त बोलायचं नाही सुनवारीनं. आई तो काळ गेला म्हटलं, आता तो काळ गेला. आई काळ होता तो की सुनाईनं अडक्यावर पदर घ्यायचा, कोणाशी बोलायचं नाही, चुलाने मूल सांभाळायचं आणि स्वयंपाक करायचा. आता तो काळ राहिला नाही आई. आता सर्व फ्री झालेला आहे म्हटलं. पोरी आता शिकल्या, मी स्वतःहून शिकलेली आहे म्हटलं, समजलं ना? इंडिपेंडंट आहे म्हटलं मी, इंडिपेंडंट. नाही वागलं मला यांना स्वतःच्या पायावर उभी राहिलेली आहे म्हटलं मी, समजलं ना? BSc झालेलं आहे माझं, कुठं पण जॉब मिळते मला. अ बाई, तसं नसते, पण तुला गरजच नाही ना नोकरी करायची, गरजच नाही. तर एवढं चांगलं घर भेटलं, चांगला नवरा भेटला, फक्त ते तोंड चांगलं ठेवून सगळं चांगलं होते, समजलं ना? आणि काय अंगावर घेऊन पडू नको, काय कोणती गोष्ट अंगावर घेऊन पडायची नाही. आता कोणालाच काही म्हणू नको. अरे बरोबर आई, नाही म्हणत कोणाला काही नाही म्हणत मी. बस चाल जाऊ दे. जेवली का तू? जेवण झालं का तुझं? हो जेवली मी, जेवली. ठेव आता, ठेव, अंग टाकतो मी जरासं, आराम करतो मी आता. बरं बरं ठीक आहे, ठेव ठेव. बापरे, आई पाय ना माझी सासूबाई किती गरीब दिसतात, पण ते तेवढंच खरं आहे. पण काय कोणी किती गरीब दिसलं की नाही, पण तरी सासू सासू जागा सोडतच नसते. हं? सासू कधी आई होऊ शकत नाही बरं. पाय बरं, हं? माझ्या मम्मीला फोन करून सांगितलं तुमच्या पूर्ण असं केलं, लिंब टाकले, काला जादू केला, नसं तसं सगळं सांगितलं. ठेवलं का पोटात? हां, ठेवलं का पोटात? सासू सासूच असते, पण किती काही किती काही तुपात गोळा काय तेलात गोळा, शेवटी तिची जागा सवा सोडतच नसते ती. स्वतःच्या पोरीने एवढा हे केलं, दांगडा केला, पण पाय बरं, हां सांगितलं कोणाला स्वतः या पोरीचं नाही सांगितलं की नाही पटकन? मग असं असते ना ते. किती काही म्हटलं सासू सासूच असते, सासू सासूच राहते शेवटी, ती आई होऊ शकतच नाही.
मस्त बसली, हा मस्त बसली टंगडा पसरून इथं. जाय ना व्हाय ना स्वयंपाक करू लागणं, जाय ना स्वयंपाक करू लाग, लवकर स्वयंपाक करू लाग वहिनीले.
थांबा ना हो, थांबा ना, बसू द्या ना, बसू द्या ना. आता आता आताच बसली मी, आताच बसली मी. किती मोठे कपडे धुतले, वाळू घातले वाडीवर नेऊन, आताच बसले. तुमच्या पोटात खुपलं काय? हां, तुमच्या पोटात खुपलं बसली ना, थोडासा आराम नाही करू देत. सगळं कसं माय लेकर तुमची माय बी थोडंसं बसली फोन पाहत मग आवाज देते, प्रियंका हे कर, प्रियंका ते कर, प्रियंका फोन नको पाहू. म्हणजे वा रे वा, म्हणजे काय काय मी कामात जाणार आहे का? मशीन आहे का मी? मशीन आहे का कामं करायची? मशीनही थकते म्हटलं, मशीनही थकते, मशीनही बिघडते, त्याला पण ऑइल पाणी द्यावं लागते. हां, मी तर माणूस आहे म्हटलं, हाडा माझा रक्ताची बाई आहे मी. मग मला मला थकवा नाही येत काय? मला थकवा नाही येत का? मला भूक लागत नाही का? मला ताण लागत नाही काय? बसली तर कोणतं तुमचं पोट दुखून राहिलं हो? वा रे वा, दिवसभर कामच कर म्हणते.
रिकामे काम करायला टाईम आहे तुले? हा रिकामे काम केले काल ते रेखा काकूच्या अंगणात जाऊन लिंब टाकली. माय म्हणणं आहे, काय गरज होती, काय गरज होती तशी कामं करायची? हा तुला माहिती आहे का ती बाई मांत्रिकाजवळ चालली म्हटलं, ती बाई चालली म्हटलं मांत्रिकाजवळ एखाद्या मांत्रिकान त्याला झाबू म्हणजे बस आहे का घरात आपण आता? तू आता तिला काही केलं नाही म्हणजे जरूर करीन आपल्याला आता.
काय ते झाबू? हां, काय ते झाबू? काही नसते होत, काही नसते होत, सगळं अंधश्रद्धा आहेत या.
अंधश्रद्धा आहेत समजीन ना तुले. मग सगळं चांगलं चालत्या गाड्याची खीड काढायचं कामच होतं माय म्हणणं आहे. सगळं चांगलं चालू होतं ना? हा सगळं चांगलं चालू होतं ना? म्हणजे आता आता समजा कोणा काही केलं लक्षात ठेव तर मग दिवस नाव घेणार आहो.
लय भेकाळ वानाचे आहे तुम्ही, लय डरपोक वानाचे आहे तुम्ही, लय डरपोक भेकाळ, काहीच कामाची नाही. मी तुमचं देवान तुम्हाला चुकून जन्म दिला माणसाचा, मी तर बाई व्हायला पाहिजे होती बाई, चुकून माणूस झाली तुम्ही, काहीच हिंमत नाही तुमच्या अंदर.
जास्ती शांतना करू नको हं?
काय तर शानपणा वा, काय तर शानपणा? हां, हो डरपोक काय म्हणजे डरपोक काय, बायावाने गोष्टी करत राहता. जिथे कोणता मांत्रिक आहे येऊ दे, येऊ दे, पाहतो मी कोणता मांत्रिक आहे पाहतोच मी आता. मी तर म्हणतो आताच आताच दिली मला हिंमत अशी नाही आता आताच करून दाखव मला काही.
तुझ्या संग आम्हाला काय मारून राहिली मग? हा ते संग तुला घर घेऊन काले मारून राहिली? जाय ना मग, जाय तू एकटी जाय, एकटी जाय ना पाय ते संग कर लढाईवर. आमच्यात हिंमत नाही आहे एवढे भांडणं करायची कोणात.
करीनच मी ते सोबत लढाई करीनच म्हटलं मी. ते आणून द्या फक्त कोण्या मांत्रिकाले, मग सांगतो काय आहे तर. आणि तुम्हाला सिद्ध करून दाखवीन म्हटलं मी की सगळं अंधश्रद्धा असते, काही मांत्रिक फांत्रिक काही नसते, सगळे पैसे खाऊ लोक आहेत. चल बघ गीता, झाली का ती तयारी? चाल ना, चलतं ना मांत्रिकाजवळ मग? हो हो हो, चाल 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 चाल. सगळं सांगतो त्याला रेखा बघ सगळं सांगतो. तुझ्या पोराचं लग्न होत नाही, हां, तुझ्या घरचा बाबा बिमार राहते, पैशाची कमी आहे, सगळं काही बरोबर करून देते बाबा, सगळं काही बरोबर करून देते. माझ्या भावाला अनुभव आहे ना. हो का व? सगळं सांगतो ना आता, सगळं सांगतो मी. तर हेही सांगतो की ज्यानं माया केलं ना त्याला त्यालाच कर तू, त्याला डबल त्याच्यावर जाऊ देते फेरा. हां, असंच सांग, असंच सांग रेखाबाई, ज्यानं केलं म्हणा त्याच्याच मागे जाऊ दे म्हणा सगळं म्हणा, हे इडा पिडा म्हणा सगळी त्याच्याच मागे जाऊ दे म्हणा, हां माझ्या सगळं चांगलं होऊ दे म्हणा, असंच सांगते मांत्रिका बाबाले, सगळं चांगलं करतात मग बाबा ती.
चाल बरं मग, चाल, उशीर होईन मग. लय लंबी लाईन असते म्हटलं रेखाबाई तिथं. लय दुरून दुरून लोक येतात, दुबईवरून लोक येतात, दुबईवरून. ओ my वो, हो का वो? पाय वो माय, मला इतके दिवस काऊन नाही सांगितलं होती या माय बाई, माय एवढा पोरगा मोठा झालाच नसता. चाल बाई जाऊ दे. आता बी काही उशीर नाही झाला, आता बाबा पटकन चांगलं करून देतील माय. बापरे बाई, हे दोघी कुठं चालल्या काय माहीत बापा. प्रियंकाला म्हटलं ना मी काय रिकामी करणार कशाला केला. दोघी आता काही करणी करतात आमच्या घरावर, काला जादू करतात आता या. मी तर सांगतोच बाबा रे की ज्यांना माया मला माया दारात लिंब टाकले त्याचा सत्यानाश होऊ दे. अरे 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 बापरे बाप, आता काय करू? म्हणू का नाही तर रेखा काकूले म्हणू काय? पाय पकडून त्यांची माफी मागू काय? हं? बाई खरं एक करते थोडं घर भरते अशी गोष्ट झाली तर आमच्या घरी. बाई प्रियंकानं काय पाय फालतू विनाकार काकूची भांडणं केले. हं? काय गरज होती पाय बरं आता. काकू, अ काकू, काकू तू इथं? आली काळी मांजर आडवी आली, शुभ कार्यात काळी मांजर आडवी आली. काकू तुम्ही मला मांजर म्हणा का काही म्हणा, पण काकू तुम्ही जिथे चालला ना तिथं खरंच मी हात जोडून विनंती करतो तुम्हाला, फक्त म्हणजे आमच्या घरावर काही करू नका. वा वा वा, चालली मोठी हा करण्याचा कोसली का वय, करण्याची कोसली डावडा वासली, चालली मोठी मला सांगेले का व? तर तू करता आमच्या घरावर, तू करता आमच्या घरावर, तू देराणी आम्हा घरात लिंब मंत्रून टाकते, माझ्या लग्न होऊ देत नाही आणि मला म्हणतं करू नका. हा आता लगे फाटली का तुमची, फाटली काय? हा हा तुम्हाला काय वाटलं तुम्ही आमच्यावर करता आणि आम्ही करायला गेलो तर आम्हाला म्हणता करू नका. मी तुमच्या खोळ्या केल्या का पहिले? मी तुमच्या वाटी गेली होती का पहिले? गेली का वाटी तुमच्या? तुम्ही काहून माया खोळ्या केल्या व ना? तुम्ही काहून दारात लिंब टाकले माया? हा बोलली होती मी तिला त्या दिवशी, बोलली होती, बरोबर आहे, मी भेली म्हणून मी बोलली होती, पण तूही मला बोल, हा तूही मला बोल, बोलायच्या बदल्यात बोल ना. पण लिंब टाकले हे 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 कोणता प्रकार आहे हो? हं? हे हे कोणती पद्धत आहे तुमची, कोणती पद्धत आहे ही? हं? आता आता मी चालली, चाललीच मी आणि सांगतो त्या मांत्रिकाले की उलटं कर, सगळं उलटं कर यायचं. बरोबर आहे तिथे छाया. हं? काहून तुम्ही जाऊन खोळ्या करता हो शेजाऱ्या बाजारायची? आज तिच्या घरावर केलं, उद्या माझ्या घरावर करसान. हां आता समजलं मला, म्हणून तुम्ही एवढं अमीर बनले. काय होतं सासऱ्यापाशी ती इथं राहायला आलं तिथं काहीच नव्हतं ना, काहीच नव्हतं ना, सगळं एकाएकी कसं काय एवढं एस्टेट प्रॉपर्टी जमा केली तुम्ही? करणे करू करूच केली वाटते, कला जादू केली करू करू. बाई काकू मला याच्यातलं काहीच माहीत नाही, माझ्या लग्नाच्या पहिले काय होतं आणि काय नव्हतं. माझ्या लग्न झालं तेव्हापासून त्यांचं चांगलंच आहे. पण काकू मी तुमच्या पाया लागतो, पण खरंच सांगतो त्या लिंबात असं काहीच नव्हतं, काहीच नव्हतं लिंबात असं काहीच नव्हतं की तुम्हाला काही तुमचं वाईट होईल त्याच्यापासून. तिने फक्त तुमची गंमत केली.
ते आता समजीन ना काय होतं लिंबात आणि काय नव्हतं ते आता समजीन. दूध का दूध आणि पाणी का पाणी. आता आज होईन काय आहे तर निर्णय आज होईन. चाल बघ गीता, टाईम होऊन राहिला. काळी मांजर आडवी गेली शुभ कार्यात. हो चाल चाल चाल, लवकर चाल, मग टाईम होते. काकू काकू काकू, बाई सांग बाई सांग, आता खरं न एक करते सगळं घर भरते. हे प्रियंका काय गरज होती बाई अशी कामं करायची बिचारी? त्या लिंबात काहीच नव्हतं, पण कोण सांगेना त्या रेखा काकूले. आता आपण तर गंमत गंमतची लिंब टाकले, पण ते खरोखरचे लिंब आणते आता मंत्रून आपल्या घरावर टाकते ते आता. देवा देवा, परेच तर इतके वर्ष झाले माया लग्नाले, मला काहीच नाही. देवानं माई ऐकलंच नाही बाई माय. हं माय नंदा अशा. आता आता खरंच सांगा, जर काही केलं तर अजून आमचं खराब नाही होईन काय? बापा रे, मला तर कशीच भीती वाटून राहिली. बापा परमेश्वरा, वाचा रे बापा याच्यातून आम्हाले.